नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण मराठी भाषेचा भाषिक उपक्रम बघणार आहोत. त्यामध्ये गार लावून शब्द तयार करणे हे आपण बघितलेलं आहे. आता इथं तुम्हाला दार लावून शब्द तयार करायचे. काय? दार लावून शब्द तुम्हाला तयार करायचं आहे.
दुकानदार.
हा? दुकानदार, कामगार, दार नाही, कामगार असते. हा, दुकानदार, दार लावून तयार करायचं. दार, दार. शेवटी काय पाहिजे? दार. मतदार. हा, सांगा. हा, दार पाहिजे, दार. मदार, मदार. बर, कामदार. हा, आमदार. काय? आमदार. खासदार. काय झालं? खासदार. सांगा असे शब्द. दार, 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 दार. सरदार, सरदार, सरकार नाही, सरदार. हा, बघा, आणखीन तयार होतात की नाही? आणखीन खूप सारे तयार होतात, पण कधी आपण विचार केला तर. अमर, आपण विचार केला तर असे शब्द आपल्याला आणखीन तयार करता येतात. आता इथं तुम्हाला दान लावून शब्द तयार करायचे. दान,
मतदान.
मतदान, कन्यादान. व्हेरी गुड. मला माहित आहे, पण मी सांगणार नाही, मला खूप सारे माहित आहे. कन्यादान. पटपट सांगायचे तुम्ही, तुमच्यासाठी मी थांबले. लवकर लवकर. रक्तदान, रक्तदान. तुम्ही हे नेहमी शब्द वाचलेला आहे, ऐकलेला आहे.
श्रमदान.
श्रमदान, बरोबर. सांगा अजून पटपट. श्रमदान. हा, डोळे दान करतो त्याला काय म्हणतात? डोळे दान करण्याला काय म्हणतात?
नेत्रदान. बापरे, एवढं सोपं येत नाही म्हणल्यावर अवघड आहे. नेत्रदान काय म्हणतात? अन्न जेवू घालतात खूप सारे लोक, त्याला काय म्हणतात? खूप साऱ्या लोकांना अन्नदान करतात, त्याला अन्नदान. काय म्हणतात? अन्नदान. सांगा आणखीन सांगा, खूप सारे सांगा, लवकर लवकर. हो बरं, असं नाही पाहिजे, पट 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 सांगा.
पेटीदान.
पेटीदान असते, पेटीदान म्हणजे आपण जे पैसे दान करतो ना त्याला, म्हणजे पेटीवर लिहिते दान पेटी, पेटी दान. बरं असो, पुढं. हा, लवकर लवकर सांगा. बघा खूप सारे शब्द आहेत दान दान असलेले. मैदान. आपलं दिमाग चालवा फक्त. भूदान, भूदान. हा, भू म्हणजे जमीन, जमीन दान देण्याला काय म्हणतात? भूदान. दुसऱ्याला देणे. हा, लवकर लवकर सांगा. बघा, आठवत नसतील तर घरून लिहून आणा. हे सुद्धा शब्द दान लावून, दार लावून आणि कार लावून. हे आपण कार लावून बघितले, दार लावून बघितले आणि हे दान लावून बघितले. शेवटी आलं लक्षात सर्वांच्या? तर अशा भाषिक उपक्रमामुळे काय होते, आपल्या शब्दसंपत्तीची वाढ होते, शब्दसंपत्ती वाढते. समजलं सर्वांना? Okay, thank you.